सरस्वती कोचिंग क्लासेस मुंबई व टी डब्ल्यू जे फाउंडेशन यांच्या वतीने जागतिक कृषी दिन साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी जागतिक कृषी दिन हा वृक्षारोपण करीत साजरा करण्यात आला. तर सरस्वती कोचिंग क्लासेस मुंबई व टी डब्ल्यू डी फाउंडेशन चिपळूण यांच्या वतीने देखील हा जागतिक कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी चिपळूण परिसरामध्ये सहाशे वीस अशी पर्यावरणपूरक झाडं जी आहेत ती लावण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांचा देखील सहभाग लागला. विद्यार्थ्यांना प्रेरणा विद्यार्थ्यांना प्रेरित करण्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा प्रकारे वृक्षारोपण करीत जागतिक कृषी दिन चिपळूण येथे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
Bullshit.